CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ओम साई नगर ते विठ्ठल वाटिका या सिमेंट काँक्रिटीकरण रोडच्या कामाचे उद्घाटन आज रोजी जोगेश्वरी ग्रामपंचायत सरपंच आरगडे, माननीय सरपंच अमोलभाऊ लोहकरे, माननीय सरपंच गजानन भाऊ बोंबले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील सोनार काका, नागराज पाटील साहेब, गिरिजीनाथ भाऊ हिवाळे साहेब, किशोर शिंदे साहेब, टाक पाटील, हरिभक्त परायण चव्हाण महाराज, दीपक भाऊ गजबार, मनोहर भाऊ लोहकरे, कैलास धोत्रे, गणेश सोनवणे साहेब, किशोर शिंदे साहेब, BKT Shevante काका, निकम साहेब आचारी, दीपक भाऊ ठाकूर, पांडुभाऊ गजमल, हनुमंत शेजूळ, चेतन पाटील, सचिन भाऊ जगताप, कृष्णा शिंदे, महेश भाऊ शेवंते, माधवभाऊ चव्हाण, दीपक बोंबले, आकाश शिवदास, संतोष लासूरकर, पप्पू निकम, राजू गोरे, शशी चौधरी, योगेश सोनार, मुळे नाना, संदीप भाऊ वराळे, हनुमान भाऊ गडदे, गोकुळभाऊ हिवाळे, नवनाथ भाऊ हिवाळे, शंकरदादा वरपे, बाविस्कर काका, गायकवाड बापू, कुंटे साहेब, बबन गायकवाड साहेब, सुभाषभाऊ जाधव, दिलीप जाधव, बोडखे साहेब, हरिदास गोडंबे, चव्हाण साहेब उपस्थित होते. त्यावेळी शोले स्टाईल आंदोलन करणारे समाधान करपे हे देखील उपस्थित होते व ग्रामपंचायतने दिलेला शब्द पाळला, त्यामुळे त्यांनी सुद्धा ग्रामपंचायतचे आभार मानले व ही बातमी आमच्या CT India News चॅनलनी सर्वात प्रथम प्रसारित केली होती. CT India न्यूजकरिता प्रतिनिधी राजेश केंधळे.